करूयात. या वाडानगरीमध्ये आदरणीय सन्माननीय कपिलजी पाटील साहेबांचं इथे सहर्ष स्वागत होत असताना आपण पाहतोय. खरं तर ते पुष्पगुच्छ देऊन आदरणीय सन्माननीय जितेंद्र डाकी साहेबांचा सन्मान आपण संपन्न करायचा आहे. धन्यवाद साहेब, आपण इथं आलात. तदनंतर विभागीय संघटन मंत्री माननीय सन्माननीय श्री हेमंतजी म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा करतात. ओगदा ग्रामपंचायतीचे सदस्य आदरणीय सुनीलजी बुदर साहेब, त्यांचं आपण इथे सहर्ष सहर्ष स्वागत करूया. श्री सन्माननीय श्री कपिलजी पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश इथे मात्र होतोय. आपले मनापासून मनापासून सहर्ष स्वागत. महाविजय 2024 सुपर वॉरियरचे नियुक्ती पत्र आपण इथे प्रदान करतोय. सन्माननीय श्री समीर धर्मा धुळे सुपर वॉरियर, त्यांना आपण विनंती करूया, आपण यायचं आहे. तदनंतर माननीय श्री राजेश आपली नियुक्ती केली जाते. तदनंतर आदरणीय श्री संतोषजी साठे, महाविजय 2024 सुपर वॉरियर. तदनंतर आदरणीय श्री श्यामजी भवर, सन्माननीय श्री कांतीलालजी गोरे, महाविजय 2024 सुपर वॉरियर. तदनंतर माननीय श्री प्रकाश लहानगे, त्यांना देखील इथे विनंती केली जाते की आपण हे पत्रक स्वीकारायचं आहे. सन्माननीय भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या वतीनं सन्माननीय श्री सन्या कांबडी यादव, मी त्यांना देखील विनंती करतो की आपण देखील या. सन्माननीय श्री नितीनजी सदाशिव पाटील, त्यांना देखील इथे विनंती केली जाते. नितीनजी सदाशिव पाटील. तदनंतर आदरणीय रवी जोगावले सर, आदरणीय प्रकाश विठ्ठल यादव, त्यांना देखील विनंती केली जाते की आपण हे पत्रक स्वीकारायचं आहे. तदनंतर सन्माननीय श्री प्रकाश दादू शेलार, प्रकाश दादू शेलार, माननीय श्री अरुण कांबडी यांना देखील विनंती आहे. तदनंतर सन्माननीय श्री संतोषजी पाटील, संतोषजी पाटील. तदनंतर आदरणीय शांतारामजी कोकाटे, महाविजय 2024 सुपर वॉरियर, माननीय श्री मोहनजी पाटील. तदनंतर सन्माननीय श्री भावेशजी पाटील. या सर्वांना विनंती आहे की आपण ही पत्रकं स्वीकारायची आहे आणि भोजनाची व्यवस्था आपण केलेली आहे. सर्वांनी भोजनाचा लाभ घेतल्याशिवाय जाऊ नका, परंतु त्या
हे जरा कमी करा गर्दी इथं.
रवी
रवी जोगवाला आहे.